इंदिरा गांधी होना आसान नहीं, युद्धविरामानंतर काँग्रेस आक्रमक, मोदी सरकारवर अप्रत्यक्ष हल्ला. भारत आणि पाकिस्तान यांच्यातील तणावजन्य परिस्थितीत भारताने सात मे रोजी मध्यरात्री एअर स्ट्राईक करत पहलगाम हल्ल्याचा बदला घेतला. ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून भारताने नऊ दहशतवादी तळांवर हल्ले केले. त्यात पाकिस्तानच्या हद्दीत घुसून हवाई हल्ले करण्यात आले. त्यामध्ये तीसपेक्षा जास्त दहशतवाद्यांचा खात्मा झाल्याची माहिती समोर येते. या हल्ल्यानंतर गेल्या तीन दिवसांपासून असलेल्या सीमारेषेवरील गोळीबार आणि लष्करी कारवाया थांबवण्यात आलेल्या आहेत. भारताचे परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री यांनी पत्रकार परिषद घेऊन युद्धविराम झाल्याची माहिती दिली. त्यानुसार आज सायंकाळी पाच वाजल्यापासून भारत पाकिस्तान यांच्यातील युद्धजन्य कारवाया थांबल्या आहेत. यानंतर काँग्रेस पक्षाने दिवंगत माजी इंदिरा गांधी यांच्या राजवटीतील एकोणीसशे एकाहत्तरच्या आठवणींना उजाळा देत भाजपवर निशाणा साधला. इंदिरा होना आसान नहीं असं म्हणत काँग्रेसकडून इंदिरा गांधींचे जुने व्हिडिओ आणि फोटो शेअर केले जात आहेत. इंदिरा गांधी पंतप्रधान असताना एकोणीसशे एकाहत्तर साली पाकिस्तानचे दोन तुकडे झाले, बांगलादेशची निर्मिती झाली होती. या ऐतिहासिक घटनेच्या शिल्पकार म्हणून इंदिरा गांधींना ओळखलं जातं. दरम्यान केंद्रातील मोदी सरकारच्या नेतृत्वात गेल्या तीन दिवसांपासून सुरू असलेल्या भारत आणि पाकिस्तान यांच्यातील युद्धजन्य परिस्थितीला अखेर पूर्णविराम मिळालेला आहे. पाकिस्तानच्या संरक्षण मंत्रालयाकडून आलेल्या फोन कॉलनंतर भारताने याबाबतची घोषणा केली. भारत आणि पाकिस्तान यांच्यातील सैन्य दलाच्या कारवाई थांबल्याची घोषणा होताच काँग्रेसकडून दिवंगत पंतप्रधान इंदिरा गांधींच्या आठवणींना उजाळा दिला जातो आहे. इंदिरा गांधींनी एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धावेळी घेतलेल्या कणखर भूमिकेची आठवण करून दिली जात आहे. काँग्रेस प्रवक्त्या सुप्रिया श्रीनेट यांनी ट्विट करत इंदिरा होना आसान नहीं असं म्हटलंय. तर इंदिरा गांधींच्या जुन्या व्हिडिओ आणि फोटोंसह एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धावेळच्या आठवणी शेअर केल्या जात आहेत. त्यामुळे एक्स सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर इंदिरा गांधी हा हॅशटॅग ट्रेंड होतो आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.